नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात DK Star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सन 2024-25ची संचमान्यता कशी update करावी किंवा कशी फायनलाईज करावी याविषयी सविस्तर आपण बघणार आहोत. तर यासाठी आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ आणि या ठिकाणी गेल्यानंतर education.maharashtra.government.in यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, एक पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी student portal, school portal, staff portal, संस्था पोर्टल, RT 25% admission आणि संचमान्यता हे जे टॅब दिसत आहे यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, एक सूचना आलेली आहे. Education Maharashtra, education.maharashtra.government.in हेच सन 2024-25च्या संच मान्यतेसाठी दिनांक 1/10/2024, तारीख बघा, 1/10/2024 रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक ऑब्लिक शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन करून वर्किंग पोस्ट, कुठं जायचं म्हणते ते, वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये वर्किंग स्टॉप, वर्किंग पोस्टमध्ये वर्किंग स्टॉप टीचिंग हा पर्याय क्लिक करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गातील पदाची माहिती नोंद करून update व फायनलाईज पूर्ण करून त्यानंतर वर्किंग स्टॉप नॉन टीचिंगची नोंद पूर्ण करावी, अशा प्रकारची सूचना आहे. म्हणजे आपल्याला वर्किंग पोस्टवर जाणे आहे आणि वर्किंग पोस्टवर गेल्यानंतर वर्किंग स्टॉप टीचिंग यावर क्लिक करायचं आहे. तर आता मी येथे ओके करतो आहे. या ठिकाणी मी ओके केल्यानंतर या ठिकाणी बघा, for any change in category, management, school medium, school ची shift, night school आहे की कोणत्या कधीची आहे, Please contact education officer. यामध्ये काही जर सुधारणा करायची असेल तर एज्युकेशन ऑफिसर यांच्यासोबत आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि सुधारणा करू शकता. आता सन 2024-25ची संचमान्यता आहे. तर सुरुवातीला school इन्फॉर्मेशन म्हणजे माझ्या शाळेची माहिती मी चेक करून घेतो आहे. बघा, माझ्या शाळेचं नाव या ठिकाणी दिसत आहे. नंतर school management, local body, management detail, शाळेचं नाव बरोबर आहे का, school कॅटेगरी चेक केली आहे, लोएस्ट क्लास चेक केला, हायेस्ट क्लाससुद्धा चेक केला, शिफ्ट कोणत्या शिफ्टमध्ये आहे का, येस ऑर नो ते सुद्धा चेक केलं. टीचिंग रूमला फार महत्त्व आहे, रूम किती आहे आपल्याजवळ त्यासुद्धा चेक करणं आवश्यक आहे. आणि बाकी मग इतर <clears throat> 6वी ते 8वीची माहिती दिली आहे, नंतर 9वीची माहिती दिली आहे, नंतर 10वीची माहिती दिलेली आहे टीचिंग रूमच्या बाबतीत. तर अशा प्रकारे माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर कुठं कुठं मल्टीमीडियमसुद्धा असू शकते, म्हणून medium 1, medium 2, medium 3, medium 4 येथून आपण मीडियमसुद्धा निवडू बघू शकता. बरं, ही सर्व माहिती आपण बघितल्यानंतर, चेक केल्यानंतर आपण वर्किंग पोस्टमध्ये जाऊ. या ठिकाणी गेल्यानंतर backlog for entry teaching and non teaching staff, तो वर्किंग स्टाफ टीचिंग आणि वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग दोन प्रकार दिलेले आहेत. आपल्याला वर्किंग स्टाफ टीचिंग यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, मी मगाशी बोलल्याप्रमाणे जर एकापेक्षा जास्त एकापेक्षा, जर एकापेक्षा माध्यमाची मल्टीमीडियम शाळा असेल तर प्रथम एक माध्यम मीडियम निवडून त्या माध्यमाची कार्यरत पदे वर्किंग पोस्ट भरून माहिती update करावी. अगोदर माहिती update करावी, त्यानंतर याप्रमाणे अन्य माध्यमाची कार्यरत पदे भरून माहिती update करावी व सर्व माध्यमाची कार्यरत पदे भरून update केल्यानंतरच फायनलाईज या बटनवर क्लिक करावे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी आणि 1 ऑक्टोंबर 2024 ही त्यांनी तारीख पकडलेली आहे. तर या ठिकाणी सिलेक्ट मीडियम, मी या ठिकाणाहून मीडियम निवडून घेतो. तुमच्या शाळेमध्ये एकापेक्षा मल्टीमीडियम अनेक मीडियम असू शकतात. तर या ठिकाणी मी मीडियम निवडल्यानंतर हेडमास्टर, तर माझ्या शाळेत हेडमास्टर नाही कारण पद नाही आहे, त्याच्यामुळे ग्रॅज्युएट Teacher 6 ते 8चे इथे भरायचे आहे. ग्रॅज्युएट Teacher स्टँडर्ड 9 ते 10 आणि खाली under graduate teacher standard 1 to 4/5. तर या ठिकाणी मी 2 पदे टाकून देतो आहे. या ठिकाणी 2 पदे टाकल्यानंतर या ठिकाणी आपण चेक करून घेऊ. 2 पदे टोटलमध्ये 2 पदे आलेली आहे. आता याला आपल्याला update करायचं आहे. हे बघा, डाटा update सक्सेसफुली. आता आपली माहिती पुन्हा एक वेळा आपण चेक करून घेऊ. वर्किंग पोस्टमध्ये जाऊन वर्किंग स्टाफ टीचिंगमध्ये हे बघा, मी अंडर ग्रॅज्युएट Teacher 1 2 4 5साठी दोन शिक्षक या ठिकाणी टाकलेले आहे. हेडमास्टर माझ्या इथं नाही आहे आणि दोन्ही पदं या ठिकाणी आलेले आहे. तर आता मला ही संचमान्यता या ठिकाणाहून मीडियम निवडून घ्यायचं, मराठी मीडियम निवडलेलं आहे मी आणि आता मला संचमान्यता फायनलाईज करायची आहे. तर मी आता फायनलाईज बटनवर क्लिक करतो आहे आणि आपण हे सर्व मोबाईलवरून करत आहात. Do you really want to finalize? Okay, data is finalize. अशा प्रकारे आपली ही संचमान्यता सन 2024 1 ऑक्टोबर 2024ची एंट्री संचमान्यता सक्सेस झालेली आहे. धन्यवाद.